नमस्कार. रोज एक तास स्वतःसाठी या आपल्या उपक्रमाअंतर्गत आपला आजचा आपला 13वा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ बनवत असताना आम्हाला रोजच आनंद होतो आहे, परंतु यासाठी एकंदरीत स्वतःचं जीवन आपण जगतो आहे आणि ह्या गोष्टी वारंवार आम्हाला का रिपीट कराव्या लागत आहेत, कारण जुन्या काळातही मित्र संतांनी म्हणजे जे आहे तर समाज जागृती करण्याचं काम केलेलंच आहे, परंतु ती एकच गोष्ट वारंवार सांगूनही म्हणजे आपण पाहतो की सप्ताह होतो, कीर्तन होतो, या सगळ्यामधून सांगितलं जातं किंवा आता आचरणात बदल करा, परंतु काही दिवसच पाहतो आपण की त्यामध्ये लोक त्याचं अनुकरण करतात. म्हणजे मुलांनी जर ऐकलं तर 2 दिवस आईवडिलाचे ते दर्शन घेतात, परंतु मग पुन्हा 15-20 दिवस झाले की परिस्थिती ॲज it is होते. या सगळ्या याच्यामध्ये समाज जागृती आज आपण रोज 1 तास स्वतःसाठी हा उपक्रम 13वा व्हिडिओ आम्ही देत आहे. परंतु हा व्हिडिओ बनवत असताना मागे आपण बघू शकतो की सगळं मॅचेसचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि दिग्रसचे क्रिकेट या ठिकाणी मित्रांनो चालू आहे, लहान मुलं पण खेळत आहे आणि इकडे या साईडला पण आपण बघू शकता जे लहान लहान बालकं आहेत ते पण या ठिकाणी आता आपल्याला खेळताना दिसत आहे. कोणी ह्या अत्याधुनिक सायकलिंग वगैरे हे सगळं करत आहेत, पोलीस भरती, रनिंग ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. म्हणून आपल्याला रोज किमान 1 तास आपण स्वतःसाठी काढणं हे फार गरजेचं आहे. आपला 13 व्हिडिओ बनवताना काय वाटतं, लोक का सुरुवात करत नाही?
मित्रांनो, आम्ही वारंवार रोज सांगतो की बा सकाळी लवकर उठा, 1 घंटा तरी स्वतःला द्या. तर आम्ही ज्यावेळी सांगायला मित्रांनो की ज्यावेळेस तुम्ही पैशाच्या मागं लागता किंवा एखाद्या स्पर्धेच्या मागं लागता त्यावेळेस ती स्पर्धा आणि पैशाच्या मागं लागून, संपत्तीच्या मागं लागून तुम्ही आपलं शरीर जे आहे त्या शरीराची आपल्या काय परिस्थिती आहे तर ती आपण विसरून जातो.
वरचं बोट काढा. हां,
आणि ज्यावेळेस डॉक्टर आपला ब्लड रिपोर्ट आणि जे टेस्ट करायला सांगते तेव्हा त्यावेळेस सांगते तुमचं असं असं कमी जास्त झालं, तेव्हा मग तुम्हाला थोडंसं वाटते. ते डॉक्टर सांगितल्यावर पुन्हा मेडिसिन वगैरे घेतल्यावर तुम्ही 8-10 दिवस थोडीशी केअर घेता आणि पुन्हा ज्या रुटीनला लागता मित्रांनो, तर हे रुटीन तुमचं जोपर्यंत तुम्ही आडवे पडत नाही तोपर्यंत तुम्ही त्याच्यात धावत राहता. तर हाच आमचा एवढा उद्देश आहे सकाळी की 1 तास तुम्ही स्वतःसाठी द्या, की ज्यावेळेस तुमच्या हातातून बाहेरून परिस्थिती चालली जाईल, की ज्यावेळेस तुमचं करोडो रुपये जरी दिले तरी तुमचं शरीर तुम्हाला पूर्वीसारखं परत भेटणार नाही. आणि मित्रांनो, जे वय आहे तुमचं ते वय तुम्ही किती जरी खर्च केला तरी ते वय तुम्ही परत आणू शकत नाही. त्यामुळे योग्य वेळेमध्ये तुम्ही योग्य व्यायाम करा आणि आपल्या शरीराला योग्य आकार द्या, योग्य वळण द्या, तेच तुमच्या समोर भविष्यामध्ये कामी येणार आहेत.
कमी. मी काल एक फॉर्म्युला सांगितला होता की बा आपल्याला 6-7 तास कोणाला ड्युटी करायला लागते, 1-2 तास तयारीचा किंवा अपडाऊन असेल त्याचा, म्हणजे 7 आणि 30 10 तास झाले आणि त्यानंतर 6 तास ते 6 तास त्याला झोप समजा आहे ना, म्हणजे 17-18 तास, पुन्हा एखादा तास तयारीला, मग जे आपल्याकडे आणखीनही 7-8 तास उरतात समजा, हे 17-18 तास झाल्यानंतर 24 पैकी, तर ते 6 तासापैकी 1 तास स्वतःसाठी आपण काढायला पाहिजे. हाच आपला या व्हिडिओ मागचा उद्देश आहे.
नाही नाही, वेळ स्वयंपाक तर वेळ जर काढला 100% भेटते, कारण कोणी सकाळी 7च्या अगोदर तुमचं ऑफिसचं काम चालू होत नाही, कोणतं रुटीन चालू होत नाही.
हा,
जर तुम्ही मित्रांनो संध्याकाळी जर तुम्ही गेल्या गेल्या जर 10 वाजता जर तुम्ही जर झोपले तर तुम्ही सकाळी सकाळी 4:30ला 5 जरी उठले तरी 5:30-6 वाजेपर्यंत स्वतःला 1 घंटा तुम्ही आरामशीर देऊ शकता. फक्त हे तुम्ही स्वतः विचार करा आणि तुम्ही काय करा, रात्री स्क्रीन टाईम थोडा मोबाईलचा कमी करा. मोबाईल एकदा हातात घेतल्यावर मित्रांनो, तुम्ही जर एकदा व्हॉट्सअपचा मेसेज बघायला गेले तर तुम्ही तिथून इंस्टाग्रामवर कसे पोहोचता आणि तिथून तुम्ही फेसबुकवर, यूट्यूब कसे जाता, त्यात किती 2 घंटे राहतात तुमचे, हे तुम्हाला पण लक्षात येत नाही मित्रांनो. आज अमेरिकेमध्ये 16,000 लोकांनी याचिका दाखल केली किंवा जे मोबाईल जे ॲडिक्शन जे आहे, तर हे ॲडिक्शन म्हणजे एखाद्या मादक द्रव्यापेक्षा घातक झालेलं आहे. तर याच्यावर वेळीच आवर घाला, कारण की आमचं तर असं म्हणणं आहे मित्रांनो की बा इंस्टाग्राम, यूट्यूबला एखाद्याच्या मोबाईलवर ते जास्तीत जास्त 1 घंट्याच्या वर चाललं नाही पाहिजे.
हा टाईम करायला
हा असा टाईम त्याच्या कंझ्युम कंपनीनेच केला पाहिजे, याच्यावर 1 घंट्याच्या वर ते चाललंच नाही पाहिजे. त्याच्यामुळं असं काहीतरी भविष्यात झालं पाहिजे, कारण मित्रांनो त्या मोबाईलमुळं तुमची जे मेमरी जी आहे मेंदूची ती कमी कमी होत आहे आणि तुम्हाला कालचं काय झालेलं आहे ते आठवत नाही मित्रांनो.
म्हणून 1 तास स्वतःसाठी काढा. आणि आजचा व्हिडिओ आम्ही समाप्त करत आहे.
आणि आमचे व्हिडिओ रोज बघा, रोज 1 तास सतत.